नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज तुमच्यासोबत एक छोटंसं मिनी ब्लॉग शेअर करते आहे. तर आज आहे सुट्टीचा दिवस आणि अद्वैत, मी आणि त्याचे वडील आम्ही सगळेजण चाललो आहोत ए बी सीमध्ये. ए बी सी म्हणजे पुण्याची फेवरेट अशी तुळशीबाग. तर लवकरच गणपती येत आहेत. गणपती जवळ आल्यानंतर प्रचंड गर्दी होते. तर म्हटलं आज थोडासा आमच्याकडे टाईम होता, तर सकाळ सकाळ मी पटकन नाश्ते वगैरे केले आणि म्हटलं आपण ए बी सीमध्ये जाऊन येऊयात, कारण ऑलरेडी तसंही शनिवार रविवार फार गर्दीचा त्या ठिकाणी प्लेस असते ते. तर मी म्हटलं की मला थोडंसं मखर वगैरे गणपतीची बनवायची आहे, स्वतः मी ते हँडमेड करणार आहे, पण त्या रिलेटेड काही आपल्याला गोष्टी तिथे मिळत आहेत का बघूयात आणि घेऊन येऊयात. ऑलरेडी मागच्या वर्षीचंही भरपूर सामान आपल्याकडे होतंच. चला तर अद्वैत बघा जातानाच त्याला पाऊस लागला एका ठिकाणी, मग मी पण स्कार्फ बांधून घेतला, त्याला रेनकोट घातला. माझे मिस्टर सांगत होते की आपण जाऊयात कारने, पण मी कारने न जाण्याचं रिझन म्हणजे आता तुम्हाला लगेच समोर दिसेल की इथपर्यंत येऊस्तोपर्यंतही प्रचंड ट्रॅफिक होतं आणि जसं आम्ही ए बी सीच्या एरियामध्ये एंटर झालो तिथून तर महाभयानक ट्रॅफिक होतं. त्यानंतर ना मला स्वतःवर खूप प्राऊड फील झालं की मी टू व्हीलरवर आले, कारण मी कुठेही फोर व्हीलरवर जाणं प्रेफर करत नाही पुण्यामध्ये, कारण आजकाल इतकं भयानक ट्रॅफिक झालेलं आहे, त्यात पाऊस जर आला तर त्यानंतर ना प्रचंड गर्दी होते. हे बघा या पद्धतीचं ट्रॅफिक होतं, दुरूनच ट्रॅफिक चालू झालं होतं. त्यानंतर ना मग माझ्या मिस्टरांनाही असं वाटलं की त्यांनी माझं ऐकून थोडं हुशारीचं काम केलेलं आहे, जेणेकरून त्यांनी कार कार आणली नाही आणि आम्ही सगळेजण बाईकवर आलो. चला तर हा आहे आपला ए बी सी किंवा तुळशीबागेचा परिसर चालू झाला. इथून सगळ्यात पहिल्यांदा शनिवारवाड्याचं दर्शन झालं. शनिवारवाडा यातून बघण्यासारखा आहे, खूप मस्त आहे. एखाद्या दिवशी फक्त आपण शनिवारवाड्याचा एखादा ब्लॉग करूया, जो की मी तुमच्यासोबत शेअर करेल. आता सध्या तर मी तुम्हाला बाहेरूनच दाखवते. मस्तपैकी शनिवारवाड्यापासूनच आपल्याला ट्रॅफिक लागलेलं होतं, कसं बसं रस्ता काढत आपण पुढे गेलो. आता मला घ्यायच्या काही जास्त वस्तू नव्हत्या, मला फक्त जे काही राखी बनवण्याचं सामान असेल की जेणेकरून मी राखी घरी बनवू शकेल, किंवा मग थोडेसे कार्डबोर्ड वगैरे ज्याने मी मखर बनवू शकेल घरच्या घरी, अशा पद्धतीच्या वस्तू हव्या होत्या. त्यामुळे आम्ही थोडंसं लवकरच आलो. एवढंही अजून काही सामान चालू झालेलं नाही आहे गौरी गणपतीचं, पण स्टील मला थोडंसं रॉ मटेरियलच हवं होतं की ज्यावर मी स्वतः काम करून घरी गणपतीसाठी मखर वगैरे बनवू शकेल. त्यामुळे मग आम्ही आज ए बी सी गाठली होती. तर ए बी सीतली गर्दी पाहून असं झालं की आज कुठून बुद्धी सुचली आणि आपण इकडे आलो आहे. तर झटकीपट आपल्याला हव्या असणाऱ्या तेवढ्या दोन तीन ठिकाणांना मी व्हिजिट केली, मला पाहिजे त्या दोन तीन गोष्टी मी घेतल्या आणि लगेचच घर गाठण्याचा प्रयत्न केला. हे बघा शनिवारवाडा या साईडने इथूनच सगळं जे आपण स्ट्रीट शॉपिंग म्हणतो, लोकं बसायला सुरुवात होते आणि बऱ्याच पैकी या ठिकाणी गर्दी असतेच. हा गर्दीचा सीझन म्हणजे शनिवार रविवारी तर गर्दी असतेच असते, पण गौरी गणपती ह्या सीझनमध्ये खूप जास्त गर्दी असते. ती मला अवॉइड करायची होती, म्हणून मी एक दिवशी शनिवारी स्वतः वेळ काढून मिस्टरांना घेऊन आले. ते काय येण्यासाठी रेडी नसतात ह्या भागामध्ये, पण मी आज त्यांना खूप पुश करून घेऊन आले की नाही चला मला थोडंसं गणपतीचं सामान घ्यायचं. आणि गणपतीचं सामान म्हटलं तर उत्साह सगळ्यांना असतोच, त्यामुळं मग ते आले माझ्यासोबत. गणपतीचं सामान जर आणायचं नसतं आणि माझी पर्सनल खरेदी असती तर ते मुळीच माझ्यासोबत आले नसते.
तर आम्ही काय केलं की आम्ही नेहमी ज्या ठिकाणी थोडंसं मातीचं भांडी वगैरे घेतो त्या ठिकाणी एका ठिकाणी व्हिजिट केली. त्यानंतरनं थोडंसं आपलं सामान घेतलं जे स्ट्रीटवर होतं तेच. आणि मग भूक लागली, मग वाडेकर वडेवाल्यांची इथं मस्तपैकी गरमागरम वडापाव खाल्ला. तो काय मला शूट करता आला नाही, कारण त्यांच्याकडेही प्रचंड गर्दी होती वडापाव खाण्यासाठी. तुम्ही बघू शकतात. पटकन वडापाव खाल्ला आणि मग तिथून आम्ही निघालो. येताना मला हा सुंदर असा चौक लागला. किती सुंदर पेंट चे जे ब्रशेस, पेन वगैरे आहे, आर्टचं सामान, ते मला खूपच जास्त आवडलं, त्यामुळे मी ते थोडंसं शूट केलं. हे बघा, आता नेहमीच मी ज्यांच्याकडून घेते त्याच ठिकाणी फक्त मी गेले. तिथून एक तोरण घेतलं, घरासाठी खराब झालं होतं. दोन माळा घेतल्या या पद्धतीच्या. आता ते तर गणपती मी ज्यावेळेस डेकोरेशन करेन त्यावेळेस तुम्हाला दिसेलच. फारसं असं सामान आपल्याला काही घ्यायचं नव्हतं. आता मी आले माझ्या नेहमीच्या मी ज्या ठिकाणाहून मातीच्या वस्तू घेते त्या ठिकाणी. तर तिथं मस्त अशी सुंदर गणपतीची मूर्ती आहे. तर अद्वैत गाडीवरून उतरला तर लगेच म्हणाला की मला जय बाप्पा करायचं आहे. मग मस्तपैकी त्या गणपतीच्या मंदिरामध्ये दर्शन घेतलं. त्यानंतर ना आम्ही काकूंकडे गेलो नेहमीच्या, की आम्हाला थोडंसं सामान हवं होतं मातीचं. तर त्याच्यातही मला तिथे एक नवीन गोष्ट दिसली. हे बघा, या पद्धतीच्या कलर केलेल्या हँगिंग प्लेट्स. तर मी मात्र कलर केलेल्या प्लेट्स न घेता मी त्यांच्याकडून प्लेनच प्लेट घेतली एक. म्हटलं आपण आपल्या हाताने त्यावर मस्त असं काहीतरी आपल्याला हवं ते कलर करूयात. मग ही कलर केलेली प्लेट घेतली. त्यानंतर तुम्हाला दाखवते की तिथे इतकं सुंदर सामान आलं होतं. पॉट होते, त्यानंतर ना आपण टेबलवर जे पेन होल्डर वगैरे ठेवतो ते, दिवे, छोट्या मोठ्या वस्तू ज्या मी तुम्हाला लास्ट टाईमसुद्धा सांगितलं की मूर्त्या आहेत. त्यानंतर न हँगिंग वॉल पीस आहेत. हे बघा, या पद्धतीच्या आरासच्या मावळे वगैरे आहेत, नवरदेव नवरी आहेत. त्यानंतर गौरी गणपतीसाठी पण छोट्या छोट्या अशा छान मूर्त्या आलेल्या आहेत. तुम्हाला कोणाला हा ॲड्रेस हवा असेल किंवा तिथला काही कॉन्टॅक्ट नंबर हवा असेल तर नक्की मला कमेंट करा, मी तुमच्यासोबत तो शेअर करेल. हे बघा, असं मस्तपैकी बुगडी वगैरे खेळताना, त्यानंतर सैन्य वगैरे, शिवाजी महाराज, अशा छान छान मूर्त्या आलेल्या होत्या त्या ठिकाणी, जे तुम्ही डेकोरेशनसाठी ठेवू शकतात. आता हे दिवे आहे, त्यामध्ये तुम्ही थोडेसे दिवे वगैरे लावून रात्रीचं मस्तपैकी उजेड पडतो. कलर पीसेस आहे, अनकलर्ड आहे, तुम्हाला स्वतः त्याला कलर करायचा असेल तर तुम्ही करू शकतात. त्या छोटी अशी भातुकली आहे, त्यानंतर सारंग वगैरे असा सगळा म्युझिकल इन्स्ट्रुमेंटचा सेट आहे. तुम्हाला हवी ती मातीची गोष्ट या ठिकाणी पाहायला मिळेल. किती सुंदर गणपती बाप्पा आहेत. असेच मातीचे गणपती वगैरे मिळत आहेत की नाही ह्याची चौकशी केली थोडीशी आणि मला हवा असणाऱ्या दोन तीन गोष्टी मी या ठिकाणी घेतल्या. मी फक्त मोजून तीनच ठिकाणी थांबली होते. आपले जे हँगिंग पीस आहेत ते घेण्यासाठी या काकूंकडे आले होते मातीची भांडी घेण्यासाठी. आणि त्यानंतर ना आपण मखरचं सामान बघितलं एक दोन ठिकाणी आणि आपण लगेच रिटर्न आलो. यासाठी खूप सारा वेळ गेला माझा. जाताना जशी ट्रॅफिक होती त्यापेक्षा जास्त येताना ट्रॅफिक होती. येतानाही अद्वैत जसा जाताना आत्ता झोपलेला दिसतोय तसाच येतानाही तो झोपलेला होता. येताना मात्र मला काही शूट करता आलं नाही.
नेक्स्ट टाईम ज्यावेळेस जास्त काही गर्दी नसेल त्यावेळेस गेले तर तुमच्यासोबत मी तुळशीबागेचे व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करेल, कारण अति प्रचंड गर्दी असल्यामुळे आम्हाला कुठल्याही पद्धतीचे व्हिडिओज तिथे शूट करता आले नाही. आणि ऑलरेडी घरी येऊनही मला माझी जी सुट्टीची पेंडिंग कामं होती त्यामुळे आम्ही झटकीपट जाऊन आलो. आणि आता मी काय आणलं हे तुम्हाला गणपतीच्या वेळेसच कळेल की मी काय खरेदी केली आहे, कशा पद्धतीचं मखर बनवायचं सामान आणून मी ते बनवलं आहे. अद्वैतने पण गाडीवर फिरणं खूप जास्त एन्जॉय केलं त्या दिवशी. चला तर मग मंडळी, पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.